नमस्कार मंडळी, तर चला आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे फ्रीज एकदम सोप्या पद्धतीने क्लीन कसं करायचं. तर चला बघूयात. तर बघू शकता फ्रीज क्लीन झालेला आहे, एकदम चकाचक झालेलं आहे आणि काहीच नाही, एकदम सोप्या पद्धतीने आज आपण फ्रीज साफ करणार आहोत एकच साहित्यामध्ये आणि ते आपल्या घरामध्ये आपण रोज जेवणासाठी वापरत असतो. तर बघू शकता एकदम चकाचक असं फ्रीज तयार झालं आहे. तर बघू शकता फ्रीजमधल्या सगळ्या भाज्या वगैरे काढून घेतल्यानंतर फ्रीज अशा प्रकारे एकदम खराब झालेलं होतं. तर मी मुद्दाम असं ठेवलं होतं, म्हटलं तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करावा म्हणून मी 8 दिवस जे आहे ते फ्रीज साफ केलेलं नव्हतं. तर भाज्यांचा जो वाळल्यानंतर सुकल्यानंतर खाली जे पडतं भाज्यांचं बघू शकता सगळा पसारा काढून घेतला आणि त्यानंतर ना बाहेरनंसुद्धा फ्रीज एकदम खराब झालेलं होतं. म्हणजे मी तसंच ठेवलेलं होतं, म्हटलं मला व्हिडिओ शेअर करायचा आहे त्यामुळे मी तसंच ठेवलं होतं. तर वरच्या साईडने सुद्धा खराब झालेलं होतं. तर बघू शकता अशा प्रकारे फ्रीज आहे. सगळी घाण जी आहे फ्रीजमधली वाळलेली भाज्यांची ती सगळी बाजूला काढून घ्यायची आहे एका साईडला. तर अशा कापडाने घेतल्या म्हणजे मी काढून घेणार आहे. तर आपलं फ्रीज जे आहे ते रोजची रोज आपल्याला साफ करावंच लागतं. मी फ्रीज कसं साफ करते हे दाखवायचं होतं आणि एकदम सोप्या पद्धतीने. तर इथे एका बाऊलमध्ये मी पाणी घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे फ्रीज पूर्ण खराब झालेलं होतं. 8 दिवसामधल्या भाज्यांचा जो पाला वगैरे जो असतो तो, तर चला फ्रीजमध्ये सगळ्या भाज्या वगैरे खराब झाल्या सगळं काढून घ्यायचं. त्यानंतर कोरड्याच फ्रीजवरती आपल्याला अशा प्रकारे मीठ टाकून घ्यायचं आहे. ह्या मिठामुळे फ्रीज जे आहे आपलं एकदम चकाचक होणार आहे. तर बघू शकता तुम्ही एकदम सोप्या पद्धतीने अशा प्रकारे फ्रीज साफ करून बघा, खरंच खूप फायदा होईल तुम्हाला. तर अशा प्रकारे मी फ्रीजमध्ये सगळं मीठ वगैरे टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर काय करायचं, एक ओलं कापड घ्यायचं आहे कॉटनचं आणि ते ह्या पाण्यामध्ये बुडवून जे मीठ टाकलं होतं त्यावरती आपलं असं पुसून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही एकदा नक्की फ्रीज साफ करून बघा आणि जर तुम्हाला फायदा झाला तर हे मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा, कारण मी कायम फ्रीज मिठाने साफ करते आणि आपल्या घरामध्ये ते अवेलेबल असतंही. त्यानंतर सगळा भाज्यांचा पाला वगैरे सगळं मी माती जी होती ती सगळी काढून घेतली. त्यानंतर मीठ टाकून घेतलं आणि ओल्या कापडाने मी आता अशा प्रकारे सगळं फ्रीज जे आहे ते पुसून घेतलेलं आहे एकदम सोप्या पद्धतीने, कारण आपलं फ्रीज जे आहे ते रोजच खराब होत असतं. आपण जेवण वगैरे बनवतो तेव्हा हात वगैरे लागतो भाज्या घेताना वगैरे. मीठ हे सगळ्यांकडेच अवेलेबल असतं, परंतु असं काही महागड्या पावडर्स वगैरे आणून किंवा काही जे फ्रीज पुसण्यासाठी आणतो आपण त्यामध्ये पैसे वेस्ट घालण्यापेक्षा अशा प्रकारे मिठाने एकदा फ्रीज साफ करून बघा, एकदम चकाचक पहिल्याच वापरामध्ये तुम्हाला एकदम फ्रीज जे आहे ते चकाचक निघणार आहे. तर ओल्या कापडाने सगळं फ्रीज जे आहे ते पुसून घ्यायचं आहे. फ्रीजमध्ये जास्त पाणी वगैरे टाकायचं नाही, कारण खाली पाणी जातं आणि फ्रीज बंद पडण्याची सुद्धा भीती असते. तर इथे मी आता फ्रीज साफ करून घेतलेला आहे ओल्या कापडाने. त्यानंतर आपण पुन्हा एक सुकं कापड घेणार आहोत आणि पुन्हा फ्रीज एकदम क्लीन करून घेणार आहोत. तर खूप सोपी पद्धत आहे आणि फ्रीज आहे एकदम नव्यासारखं चकाचक दिसणार आहे. वेळ पण जास्त लागत नाही. मिठामुळे लगेच घाण जे आहे किंवा चिटकलेलं जे असतं फ्रीजमध्ये भाज्यांचं वगैरे ते लगेच निघून जातं. तर इथे मी असं खरबुड्या टाईप जे असतं ते कापड घेतलेलं आहे. फ्रीजमध्ये अशा प्रकारे टाकून आपलं सगळं फ्रीज जे आहे ते कोरडं करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता एकदम फ्रीज एकदम आपलं क्लीन झालेलं असेल. जर आपला भांडे वगैरे सुद्धा खराब झाली असेल तर तुम्ही एकदा एकदम अशी काळी जर झाली असेल कुकर वगैरे मिठाने जर घासली तर तीसुद्धा क्लीन होतात. आपण जी कपड्यांसाठी पावडर वापरतो डिटर्जंट पावडर, त्यामुळे जर फ्रीज त्याने जर फ्रीज पुसलं तर फ्रीजवरती डाग वगैरे पडतात. परंतु मिठाने जे आहे ते फ्रीज जे आहे ते एकदम चकाचक होतं, पांढरं असतं आतमध्ये आणि मग नंतर ते डाग वगैरे पडतात तर ते मिठाने सहज निघले जातात. तर आता सगळं फ्रीज जे आहे ते कापडाने आता मी पुसून घेतलेलं आहे. त्यानंतर एका दरवाजाच्या साईडने सुद्धा पुसून घ्यायचं आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही ट्रिक ही नक्कीच कमेंटमध्ये सांगा. असेच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर दरवाजाचा वरचा भाग जो आहे तो सुद्धा आपण मिठामध्ये पाणी टाकून पुसून घेणार आहोत. त्याने सुद्धा लगेच सहज निघल्या जातं. मिठाच्या खारट पाण्यामुळे फ्रीज आपलं एकदम चकाचक होतं. आणि पांढऱ्या वस्तू तेव्हाच खराब होतात, त्यांना वेळोवेळी क्लीन केलंच पाहिजे. तर इथे फ्रीज जे आहे ते आता ओल्या कापडाने पुसून झालेलं आहे आणि सुक्या कापडाने सुद्धा मी पुसून घेतलेला आहे. दरवाजा राहिलेला आहे पुसायचा, तो सुद्धा पुसून घ्यायचा आहे. कारण अशा खरबुडं कापड जर असेल तर त्याने लगेच जे खराब वगैरे झालं असं जी जागा ती लगेच निघून जाते. खूप छान असं फ्रीज तयार म्हणजे आपलं नव्यासारखंच दिसतं नंतर. तर म्हटलं चला जे आपल्याला माहिती आहे ते तुमच्यासोबत नक्की शेअर करावं आणि असेच व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करत राहणार आहे. त्यामुळे नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जर व्हिडिओ थोडा जरी आवडला तर नक्कीच.
चॅनल सबस्क्राईब करा. त्यानंतर पुसून घेतल्यानंतर पुन्हा खरबुडं कापडाने पुसून घेतलेलं आहे एकदम सुक्या. त्यानंतर थोडंसं पाणी शिंपडून, एकदम किंचितसं पाणी शिंपडून पुन्हा एका कॉटनच्या कापडाने आपला फ्रीज पुसून घ्यायचं आहे. तर बघू शकता आपलं फ्रीज जे आहे थोडा वेळ सुकवून घ्यायचं आता. तोपर्यंत आपण जो बाहेरचा दरवाजा आहे तो सुद्धा क्लीन करून घेणार आहोत. फ्रीज एकदम चकाचक झालेला आहे आतमधनं. तर आता वरच्या साईडला दरवाजाला पाण्याचे डाग वगैरे असतात ते सुद्धा आपल्याला क्लीन करायचे आहेत. आता काय करायचं, थंड पाणी घ्यायचं आणि थंड पाण्यामध्ये हे जे मीठ घेतलेलं आहे हे टाकून घ्यायचं आहे. तुम्ही जर मीठ फ्रीजला वरून चोळलं तर फ्रीजवरती क्रॅक वगैरे पडू शकतात आणि ते बिलकुल चांगलं वाटत नाही, कारण मीठ जे आहे ते असं खरबुडं आहे एकदम, त्यामुळे मिठामुळे तसं होऊ शकतं. तर तुम्ही पाण्यामध्ये मीठ टाकून वरून कापड बुडून अशा प्रकारे क्लीन करायचं, तेव्हाच क्लीन होतं आणि जे डाग वगैरे असतात ते सुद्धा निघून जातात. तर बघू शकता इथे मी पूर्ण फ्रीज तुम्हाला दाखवणार आहे नंतर, एकदम मस्त असं क्लीन झालेला आहे. आणि 2-3 दिवसातनं फ्रीज अशा प्रकारे पुसून घ्यायचं. 8 दिवसातनं एकदा मिठाने, तर 1-2-3 दिवसामध्ये फक्त पाण्याने स्वच्छ करायचं असतं. तुम्ही कसं करता हे नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि ही ट्रिक जी आहे मी मिठाची सांगितली, ही आवडली तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तुम्हीसुद्धा वापरून बघा, मिठाने फ्रीज क्लीन करून बघा. तर बघू शकता वरूनसुद्धा एकदम क्लीन असं झालेलं आहे, एकदम छान असं फ्रीज आपलं तयार झालेलं होतं. इथे सगळ्या बाजूने फ्रीज एकदम क्लीन करून घ्यायचं. तर आमच्याकडे रविवारी भाजीपाला असतो, म्हणजे बाजार असतो, तर त्या दिवशी आम्ही भाजीपाला आणतो, त्या दिवशी मी क्लीन एकदम क्लीन डीप क्लीन करत असे फ्रीज. आणि नंतर मग आठवडाभराचा भाजीपाला जो असतो तो फ्रीजमध्ये ठेवायचा. असं बघू शकता कुठे डागसुद्धा दिसत नसेल तुम्हाला. अगोदर असे पाण्याचे वगैरे शिंतोडे दिसत होते, एकदम स्वच्छ झालेलं आहे फ्रीज. बाहेरनं अशा प्रकारे झालं तर आतनं अशा प्रकारे आहे. तर बघू शकता. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल असेच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. एकदम क्लीन झालेलं आहे. आणि तुम्हाला हे काचेला जे चिकट टेप लावलेले दिसतात त्यामुळे ही खूप छान ट्रिक आहे. त्यामुळे जी काच आहे, लहान मुलं जर घरात असतील तर फ्रीजसारखं ओढत असतात, त्यामध्ये चिकट टेप जर लावून ठेवले तर फ्रीज बिलकुल त्या काचा वगैरे इकडे तिकडे हलत नाहीत आणि एकदम व्यवस्थित बसलेले असतात. चला भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत.